या मतदारसंघात भाजपकडून कपिल पाटील पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर काँग्रेसनं माजी खासदार सुरेश टावरे यांना उमेदवारी दिली आहे. पाहुयात त्यांचे दावे प्रतिदावे.
पुढच्या पाच वर्षात मागच्या पाच वर्षात जी कामं केली त्यापेक्षा जास्त कामं पुढच्या पाच वर्षात करून या लोकसभा क्षेत्राचा विकास निश्चितपणाने अजून जलदगती करण्यासाठी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणाने भरीव कार्य करेन अशा प्रकारचा विश्वास आहे. लोकांनी माझ्यावर विश्वास दाखवला या लोकसभा क्षेत्रातील आणि त्यामुळे पक्षाने पुन्हा एकदा मला उमेदवारी दिली.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि समविचारी सर्व हे एकत्र येऊन आम्ही ही निवडणूक लढणार आहोत. जो भाजप आणि शिवसेना यांचं जे आपसामध्ये जमत नाही, भांडण सुरू आहे, त्याचा नक्कीच या निवडणुकीमध्ये आम्हाला फायदा होणार आहे. कारण याचे शिवसैनिक असू दे किंवा भाजपचे मतदार असू दे, हे आम्हाला नक्कीच जास्तीत जास्त मताने मतदान करणार आहे. कारण आमचं मतदान तर आहेच काँग्रेस, राष्ट्रवादी आणि समविचारी पक्षाचे, त्याच्याबरोबर हे जे नाराजगी सुरू आहे तेही मतदान आम्हाला मिळणार.